ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शिवतांडव युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष गणेश दत्तात्रय काकड आयोजित मखमलाबाद प्रीमियर लीग वर्ष दुसरे क्रिकेटचा महासंग्राम दोन हजार पंचवीस नुकतीच स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती नाशिक मनपा श्री गणेश भाऊ गीते, धर्मवीर विक्रम अण्णा नागरे, प्रमोद भाऊ पालवे, माजी नगरसेविका सुनीताताई पिंगळे, माजी नगरसेवक पुंडलिक अण्णा खोडे, मनीष शंभू बागुल, गोकुळभाऊ काकड, प्रकाश शेठ सानप, उमाकांत दादा काकड, अनिल काकड, संजय गामणे, ज्ञानेश्वर पिंगळे, खंडूतात्या काकड, संजय फडवळ, राजू आप्पा काकड, निवृत्ती काकड, सुनील अण्णा माणकर, चिन्मय काकड आदी मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान प्रथम पारितोषिक एक लाख एकवीस हजार आणि होंडा ॲक्टिवा आणि चषक हे सोनवणे वॉरियर्स या संघानं प्राप्त केले. द्वितीय पारितोषिक पंच्याहत्तर हजार आणि चषक सुरगाणा वॉरियर्स, तृतीय पारितोषिक एकावन्न हजार आणि चषक बसवंत वॉरियर्स, चौथे पारितोषिक एक्केचाळीस हजार आणि चषक टीम शिखरेवाडी, तसेच बेस्ट सिरीज अरब शेख अकरा हजार आणि चषक, बेस्ट बॅट्समन पाच हजार आणि चषक विकास खोटेकर, बेस्ट बॉलर आणि पाच हजार आणि चषक विलास सोमवंशी आदी पारितोषिक देण्यात आले. या दरम्यान गालिब पटेल, सिद्धार्थ लांडगे, अविनाश काकड, ऋषी सानप आदी खेळाडूंनी परिश्रम घेतले.
आमचे दोन अंपायर, नाशिकची आन बान आहे. दोघांना पहिली ओव्हर घेऊन येत आहे महेश मानकर आणि हा पहिलाच बॉल फुल टॉस आणि सीमा रेषेच्या पार. आणि हा फुल टॉस बॉल गॅप मध्ये गेलेला आहे. पुंडलिकांना कोडे यांचा सत्कार गणेश भाऊ हे करतील. ते दोन अंपायर, नाशिकची आन बान आहे. दोघांना पहिली ओव्हर घेऊन येत आहे महेश मानकर आणि हा पहिलाच बॉल फुल टॉस आणि सीमा रेषेच्या पार.
शिवतांडव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ काकड, आमचे छोटे बंधू, यांच्यामार्फत मखमलाबाद प्र प्रभाग क्रमांक सहामध्ये गेल्या दोन वर्षापासून ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असते. तरी यावर्षी त्यांनी उत्तम असं आयोजन केले आहे. तरी प्रथम बक्षीस एक लाख एकवीस हजार ॲक्टिवा गाडी, दुसरं बक्षीस एक लाख, चौथे पंच्याहत्तर हजार, चौथे एक्केचाळीस हजार, तसेच man of the match, man of the series, उत्कृष्ट फिल्डर असे अनेक विविध बक्षिसं गणेश भाऊ यांनी आयोजित केले आहे. तरी परिसरातील तसेच नाशिक शहरातील, जिल्ह्यातील सर्व खेळाडूंनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा, हीच मी सर्व स्पर्धकांना विनंती करतो.
हां, स्टार्ट.
शिवतांडव प्रतिष्ठान यांचे आयोजक गणेश भाऊ काकड, आमचे मित्र, यांनी चांगल्या पद्धतीचे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात बक्षीस देखील ठेवलेले आहे.
आलेल्या सर्व मखमलाबाद प्रीमियर लीग वर्ष दुसरे हार्दिक स्वागत करीत आहेत.
तरी मी आपल्या सर्व क्रिकेट खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील त्यांचे खेळ अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडतील अशी आशा व्यक्त करतो.